झाल्या तिन्ही सांजा करून स्वयंपाक ताजा. झाल्या तिन्ही सांजा करून स्वयंपाक ताजा. उघड ग अंबे दरवाजा, नैवेद्य आला माझा. उघड ग अंबे दरवाजा, नैवेद्य आला माझा. पहिला नैवेद्य कळण्या कोंड्याचा. पहिला नैवेद्य कळण्या कोंड्याचा. मान तुला देते आई हळदी कुंकवाचा. मान तुला देते आई हळदी कुंकवाचा. झाल्या तिन्ही सांजा करून स्वयंपाक ताजा. झाल्या तिन्ही सांजा करून स्वयंपाक ताजा. उघड ग अंबे दरवाजा, नैवेद्य आला माझा. उघड ग अंबे दरवाजा, नैवेद्य आला माझा. दुसरा नैवेद्य दही भाताचा. दुसरा नैवेद्य दही भाताचा. मान तुला देतो आई हिरव्या चुड्याचा. मान तुला देतो आई हिरव्या चुड्याचा. झाल्या तिन्ही सांजा करून स्वयंपाक ताजा. झाल्या तिन्ही सांजा करून स्वयंपाक ताजा. उघड ग आंबे दरवाजा, नैवेद्य आला माझा. उघड ग आंबे दरवाजा, नैवेद्य आला माझा. तिसरा नैवेद्य खीर पुरीचा. तिसरा नैवेद्य खीर पुरीचा. मान तुला देते आई खन नारळाचा. मान तुला देते आई खन नारळाचा. झाल्या तिन्ही सांजा करून स्वयंपाक ताजा. झाल्या तिन्ही सांजा करून स्वयंपाक ताजा. उघड ग आंबे दरवाजा, नैवेद्य आला माझा. उघड ग आंबे दरवाजा, नैवेद्य आला माझा. चवथा नैवेद्य पुरण पोळीचा. चवथा नैवेद्य पुरण मान तुला देते आई हिरव्या साडीचा, मान तुला देते आई हिरव्या साडीचा. झाल्या तिन्ही सांजा करून स्वयंपाक ताजा, झाल्या तिन्ही सांजा करून स्वयंपाक ताजा. उघड ग आंबे दरवाजा, नैवेद्य आला माझा. उघड ग आंबे दरवाजा, नैवेद्य आला माझा. पाचवा नैवेद्य मोठ्या भंडाऱ्याचा, पाचवा नैवेद्य मोठ्या भंडाऱ्याचा. आशीर्वाद दे ग आई सुखी संसाराचा, आशीर्वाद दे ग आई सुखी संसाराचा. झाल्या तिन्ही सांजा करून स्वयंपाक ताजा, झाल्या तिन्ही सांजा करून स्वयंपाक ताजा. उघड ग आंबे दरवाजा, नैवेद्य आला माझा. उघड ग आंबे दरवाजा, नैवेद्य आला माझा. नक्की बघा माझं हे गाणं कसं वाटते काय नाही, नक्की सांगा मला कमेंटमध्ये. नवीन असाल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.